कराड कराडवरून येणारा हा ओगलेवाडी स्टेशनवरून येणारा रोड आहे. ह्या रोड मश रोडनंतर तुम्हाला इथं दिसतं हे आपलं गाव टेंभू. हा सुंदर असा बोर्ड इथं बनवलेला आहे. ही टेंभूची कमान, हे टेंभू गाव. या कमानीतून तुम्ही आत गेल्यानंतर तुम्ही टेंभू उपसा केंद्र जे आहे त्या केंद्राला तुम्ही भेट देऊ शकता. नक्की एकदा भेट द्या. आणि याच बाजूला आहे ती ही रेल्वेची पटरी आहे, रेल्वे रेल्वे मार्ग आहे हा मिरज मार्ग, मुंबई मिरज मार्ग. नमस्कार, आज आपण आलेलो आहोत महाराष्ट्र शासन जलसंपदा विभागाचं टेंभू उपसा सिंचन प्रकल्प पंप गृह एक अ हे आहे टेंभूचा प्रकल्प तुम्हाला दाखवतो आता. हो का, महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग, महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ पुणे, टेंभू उपसा सिंचन प्रकल्प, टेंभू बराज पंपगृहाकडे जातो जलविद्युत प्रकल्प आहे. असं आपण प्रकल्प गृहाच्या आत आलो तर इथं आपल्याला मोठी इमारत दिसते. तुम्हाला वाटतं की ही इमारत कशाची आहे, हे तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यानंतर. या इमारतीमध्ये पंप आहेत. पंप म्हणजे मोटरी आहेत, पाणी खेचून मोटरी, आणि इथून पाणी उच तुम्हाला दाखवतो. हा जो समोरचा डोंगर दिसतोय, हा इथं तुम्हाला दाखवतो, हा समोरचा डोंगर दिसतोय. या डोंगरातून पुढे पाणी सुरली वगैरे ह्या भागातून संपूर्ण दुष्काळी पट्ट्याला, म्हणजे कडेगाव, कडेपूर, विटा वगैरे ह्या भागात पाणी इकडे जातं सगळं. हा सगळा परिसर आहे. टेंभूला कामानिमित्त आलो होतो. आमचे चिरंजीव पण आहेत. देवम, काय बघायला जायचंय?
मोटर.
मोटर. तो म्हणतो सगळ्यात मोठी मोटर त्याला बघायची आता. आणि आम्ही दोघं पण आता चाललो इकडे मस्तपैकी उपसा केंद्र बघायला, टेंभू उपसा केंद्र. ही इमारत आहे टेंभू उपसा सिंचन प्रकल्प पंप गृह टप्पा क्रमांक एक अ. म्हणजे इथून पाणी सगळं उचललं जातं. ह्यामध्ये सर्व पाण्याचे पंप आहेत, मोटरी आहेत. आणि इथून ह्या इथं हे एअर पंप आहेत. आणि ह्या इथून ह्या सरळ भागातून म्हणजे इथून पाईपलाईन गेलेली आहे, पूर्ण पाईपलाईन जाते ती त्या डोंगरापर्यंत. आणि ह्या डोंगराच्या वरती घाटावरती पाणी हे पंपिंग केलं जातं. तुम्हाला दाखवतो आता यामध्ये हे पंपगृह टप्पा क्रमांक ए ठळक वैशिष्ट्य काय आहे, तर पंपांची संख्या किती आहे, तर तीस पंप नियमित आहेत. ऊर्ध्वगामी नलिका, लोखंडी नलिका, एम एस पाईपद्वारे हे पाणी जातं. पंपांची अश्वशक्ती बघा एकोणीसशे पन्नास आणि त्याचा व्यास आहे पंचवीसशे मीटर मिलीमीटर आहे. आणि एकूण विसर्ग आहे सत्तावन्न पॉईंट सदतीस घनमीटर सेंटर.
रांगा सहा आहेत, म्हणजे सहा पाईपमधून ह्या हे जातात. स्थिर उंची आहे साठ पॉईंट त्र्याऐंशी मीटर आणि लांबी आहे एकवीसशे पंच्याहत्तर मीटर. एवढा मोठा हा प्रकल्प आहे. आणि हे पाणी जातं कुठं बघा, आता हे पाणी उपसा उंची आहे एक तीनशे दहा पॉईंट पन्नास, म्हणजे साधारणतः नऊशे फूट. सिंचन क्षेत्र आहे ऐंशी हजार चारशे बहात्तर हेक्टर. आता साधारणतः एका हेक्टरमध्ये दीड एकर समजला जातो, मग साधारणतः दीड लाख एकरपर्यंत हा एरिया इथं पूर्ण ओलिताखाली येतो. पाच टप्पे आहेत. जिल्हे कोणते कोणते येतात बघा, सातारा जिल्हा म्हणजे आपला सातारा जिल्हा येतो. हे कराडमधून पाणी उचललं आहे, टेंभूमधून. सातारा, सांगली व सोलापूर ह्या भागापर्यंत हे पाणी जातं. टप्पा एक अ, एक ब, दोन, तीन अ, तीन ब, चार, पाच असे एकूण टप्पे आहेत. त्यांची उंची आहे बघा साठ मीटर, त्र्याऐंशी, शहाऐंशी पॉईंट एकसष्ट मीटर, सत्तावन्न पॉईंट अठ्ठ्याण्णव मीटर वगैरे असे. तालुके कुठले कुठले येतात बघा, कराड तालुका, कडेगाव, खानापूर तालुका, तासगाव तालुका, आटपाडी तालुका, कवठे महांकाळ तालुका व सांगोला. म्हणजे कृष्णा खोरे विकास महामंडळ ही स्थापन झाल्यापासून ह्या सर्व एवढ्या गावांना, एवढ्या तालुक्यांना, जवळजवळ साधारणतः सात तालुके आहेत, सात तालुक्यांना हे सुजलाम सुफलाम करणारं हे टेंभू प्रकल्प आहे. तुम्हाला दाखवतो कृष्णामाईच्या विसर्गावरती, म्हणजे कृष्णामाईच्या नदीवरती पाणी अडवून हे पाणी हे तीन जिल्ह्यांना पुरतं. बघा इथं हे बंधारा घातला आहे, तुम्हाला बंधारा दिसत असेल. पुढं हा बंधारा आहे, त्या बंधाऱ्यातून पाणी अडवून पाणी लिफ्ट केलं जातं. खूप मोठा, कारण जवळजवळ अर्धा महाराष्ट्र, पंचवीस ते तीस टक्के महाराष्ट्र ह्या ओलिताखाली येतो एका प्रकल्पामुळे. म्हणजे कृष्णा खोरे स्थापन करण्याची सूचकता एवढी मोठी होती. बघा हे विस्तार तुम्हाला दाखवतो. हे आहे कृष्णामाई, म्हणजे आणि कोयना आणि कृष्णामाई, कोयनामाईचा कृष्णामाईचा संगम कराडमध्ये झाल्यानंतर इथं येतो आणि इथून इथं पाईपलाईन सगळे पंप आहेत, ह्या पंपामधून हे पाणी इथं इथं आणलं जातं बघा इथं, आणि इथून पाणी ते मोटरद्वारे पाईपमधून तिकडे जातं. आणि ह्या भागात जर तुम्ही कधी आलात तर परवानगी काढायला लागते महत्त्वाची. आणि पाण्याचा मोह जर आला तर तुम्ही कृपया पाण्यामध्ये जाऊ नका, कारण हे तुम्हाला दाखवतो, हे मगर प्रवण क्षेत्र आहे. वनपरिक्षेत्रानं इथं बोर्ड लावलेला आहे वन विभागानं की बाबा या पाण्यामध्ये मगरी आहेत. हे पाणी तुम्हाला दिसतंय, हा विस्तार खूप मोठा विस्तार आहे.
यामध्ये मगरी वगैरे असल्यामुळे कृपया यामध्ये पोहायला वगैरे जाऊ नका. तरी खूप मोठा असला तरी ह्याचा फायदा हा दुष्काळी तालुक्यांना होतो. त्याच्यामुळं संत वाहते कृष्णामाई असं जर म्हणत असलो तर या पंपांच्याद्वारे हे पाणी डोंगरावरती घाटावरती चढवलं जातं आणि त्याच्यामुळं आज कडेगाव तालुका असेल, खानापूर असेल, विटा असेल, आटपाडी असेल, सांगोल असेल, ही गावं सुजलाम सुफलाम झाल्यात. हो का? म्हणजे एक पाणी कोयना धरणामध्ये पाणी अडवलं, ते कोयना धरणातून कोयना नदीतून कृष्णा नदीत आलं, कृष्णा नदीतून ह्या टेंभूला आलं, टेंभूला पाणी अडवलं आणि तिथून ते दुष्काळ भागात पाठवलं गेलेलं आहे. हे बघा आमचे चिरंजीव पण इथं. देवम काय वाटतंय?
भारी वाटतंय,
काय वाटतंय?
भारी वाटतंय.
कुठं आलायस तू आता?
इथं नदी बघाय
कुठली नदी बघायला?
टेंभू.
टेंभू. हा टेंभूचा प्रकल्प बघायला आलाय. हे जे सगळं दिसतंय तर इथं वॉल आहेत, हॉल आहेत, हॉल. आपण इथून पाणी जे येतं ते ह्या इथं हॉल आहेत सगळे आणि त्या वॉलद्वारे पाणी इथलं मोटऱ्यामध्ये जाते. हे असे वॉल आहेत. म्हणजे स्थापत्यकला म्हणजे इंजिनिअरिंग किती ग्रेट आणि श्रेष्ठ असतं हा एक नमुना आहे. कारण नदीजोड प्रकल्प हा शंभर टक्के देशामध्ये पाहिजेच. तर हे नदीजोड प्रकल्पच म्हणलं पाहिजे, कारण इथून मानगंगेला पाणी जातं, म्हणजे कृष्णेचं पाणी मानगंगेला जातं. बऱ्याचशा वर्षा वाणगंगा असेल, माणगंगा असेल, त्या सगळ्या नदींना पाणी जातं. तुम्हाला थोड्या वेळाने मी आत पण मोटर किती आहेत वगैरे दाखवणार आहे. हे सगळे वॉल आहेत बघा. हे ह्या वॉलमधून ह्या इकडे चेंबरमध्ये पाणी सोडलं जातं. इथं टँक आहे, तिथं एक दोन तीन चार पाच सहा टँक आहेत बघा हे. कारण हे सहा टप्पे आहेत इथं, सहा पंप आहेत मोठे मोठे. प्रत्येक टँकला तीन तीन वॉल आहेत. तीन वॉल मार्गे यामध्ये पाणी सोडलं जातं आणि यामध्ये पाणी इथं स्टोअर करून ते मोटरनं पाणी वरती काढलं जातं. जे मगाशी वॉल दाखवले त्या इथं मोटर आहेत. ह्या मोटरच्या इथून ह्या पाईपलाईन आहेत बघा. ह्या पाईपलाईनमधून पाणी बघा, हे पाईपलाईन दिसते बघा, ही एअरनं पाईप बाहेर आलेले आहे, पाणी वगैरे बाहेर येते बघा इथून प्रेशरनी. इथून हे पाईपलाईन पूर्ण ह्यातून गेलेलं आहे. ते ह्या पलीकडे, ह्या डोंगराच्या पलीकडे, या डोंगराच्या पलीकडे पाणी लिफ्ट केलेलं आहे. हा पंप हाऊस आहे बघा, पंप हाऊस.
या सर्व मोटर आहेत, या मोटरद्वारे पाणी वरती टाकलं जातं. पद्धतीनं हा टेंभू उपसा सिंचन प्रकल्प पंपगृह क्रमांक एक आहे. कधी तुम्ही कराडला आलात, तुम्ही कधी कराडला आलास तर ओगलेवाडीपासून आत टेंभूला जायला रोड आहे, म्हणजे कराडचं रेल्वे स्टेशन आहे, त्या रेल्वे स्टेशनच्या बाजूनच इकडे आणि इकडे हे जे टावर दिसतात, तर या पाण्याच्या येणाऱ्या राहणाऱ्या प्रेशरनं इथं पंप हाऊस आहे आणि इथं लाईट तयार केली जाते, वीज निर्मिती केली जाते. वीज निर्मिती प्रकल्पसुद्धा इथं आहे.